हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज आपण पाहणार आहोत blouse ला हुक आणि आय लावण्याची पट्टी बनवण्याची अगदी सोपी पद्धत. तर मी blouse शिलाई करून रेडी केलेला आहे आणि आता सगळ्यात आधी हुक I लावण्याच्या आधी आपण गळा बघून घ्यायचा आहे, एकसारखा आहे की नाही तो. त्यानंतर आता मी इथे हा जो गळ्याचाच भाग उरलेला आहे मधला, त्यापासूनच दोन्ही पट्ट्या बनवणार आहे. तर तुम्ही जेवढी गळ्याची उंची आहे तेवढी पट्टी बनवू शकता आणि गळ्याची पट्टी बनवण्यासाठी अंदाजे तुम्ही अडीच ते तीनपर्यंत पट्टी घेऊ शकता. पण जर तुमचं अस्तर व्यवस्थित असेल, म्हणजे पातळ नसेल, व्यवस्थित जाड असेल तर तुम्ही अडीच इंचाच्याच पट्ट्या घ्या. आणि उंची किती घेणार तर जेवढी तुमचं हुकपट्टी लावण्याचं किंवा आयपट्टी लावण्याचं जी काही उंची आहे तेवढी उंची आणि खालच्या बाजूने आपण अर्धा इंच दुमडणार असतो फिनिशिंगसाठी, ती पकडून तुम्ही माप घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही प खालच्या बाजूने मी अर्धा इंच दुमडलं आहे तर वरच्या बाजूने आपण मार्किंग केलेलं कमी पडतं. तर आधी खालचा अर्धा इंचाचा भाग सोडून मग वरचं उंचीचं माप घ्यायचं आणि मग एक्स्ट्राची जी काही कापड असेल ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने उंचीचं माप झालं. त्यानंतर रुंदी घेतलेली आहे अडीच इंच. या दोन्ही पट्ट्या एक साथ काढलेल्या आहेत मी आणि दोन्हींची उंची सॉरी रुंदी आहे अडीच इंच. लांबी तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार कमी जास्त होऊ शकते, फक्त जेवढी लांबी आहे त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं. आता जे काही अर्धा इंचाची पट्टी ठेवलेली होती आपण खाली, ती अशा पद्धतीने दुमडून घेतली आहे. आणि आता ही आहे हुक पट्टी. हुक पट्टी लावताना वरच्या बाजूने लावतो आणि जी शिलाई दुमडलेली आहे त्याचाही वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने आपण हुक पट्टी ज्या बाजूने लावतो म्हणजेच राईट साईडने लावतो त्यावरती ठेवायचं आहे आणि क्वार्टर इंच मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आय पट्टी लावण्यासाठी सेम त्याच पद्धतीने अर्धा इंच पट्टी खालच्या बाजूने दुमडून घ्यायची आहे आणि मग लेफ्ट साईडचा जो ब्लाऊजचा पार्ट आहे त्यावरती ठेवायची. पण आता ही मात्र पट्टी आतल्या बाजूने ठेवायची आहे, ही आपण आतमधलं आतून जोडणार आहे आणि नंतर ती बाहेरच्या बाजूने आय येणार आहे. त्यामुळे आता जो सिलाईचा भाग आहे तो खालच्या बाजूने ठेवायचा आहे आणि पट्टी अशा पद्धतीने पूर्ण आतल्या बाजूने ठेवायची. हे पहा, अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि हा शिलाईचा भाग. आता इथंही वरती अर्धा इंच सॉरी क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. तरी ते पहा, क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारली. आता ही पट्टी आपण बाहेरच्या बाजूने घेणार आहोत, तर ती कशी हे पहा, अशा पद्धतीने पट्टी ओपन करायची आणि हा जोडलेला जो भाग आहे तो ब्लाऊजच्या भागाकडे घ्यायचा किंवा पट्टीच्या भागाकडे ठेवून त्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपण ही पट्टी ज्यावेळेस फोल्ड करू त्यावेळेस इझिली फोल्ड होईल.
आता इथे पहा, आता ही पट्टी फोल्ड करताना अगोदर जिथं शिलाई जो मारलेली आहे त्या शिलाईवरती एकदा फोल्ड करायची अशा पद्धतीने थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचे आहे आणि हिला पुन्हा एकदा डबल फोल्ड करायची. आता फोल्ड करताना मात्र कुठे करायची, आपण आतल्या बाजूने अर्धा इंच सोडणार आहे तर ही शिलाईची भाग आणि त्यावरती ही मी जे मार्किंग करत आहे तिथे आहे आपली शिलाई. आता या शिलाईच्या घडीवर जागेवरती बरोबर घडी पडली पाहिजे, म्हणजेच आपण अर्धा इंच जी पट्टी आहे ती बाहेर काढतोय, आतमध्ये नाही तर बाहेर, कारण आपण दोन्ही बाजूने क्वार्टर क्वार्टर इंच मार्जिन घेतलेलं आहे, ते कमी पडू नये म्हणून इथे तुम्हाला दिसलं असेल अर्धा इंच अशा पद्धतीने बाहेर ठेवायचं आहे आणि मग ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना एकदम कडेवरती मारायची, आतल्या ओपन बाजूने शिलाई मारायची नाही, कारण आपण तिथे आय बनवणार आहोत. तर वरच्या बाजूने शिलाई लॉक करायची, एक्स्ट्राचं कापड असेल तर ते थोडंसं कट करून घ्यायचं आहे. आता खालच्या बाजूनेही आपण शिलाई मारून घेऊया. आता खालच्या बाजूनेही लॉक करून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण आय बनवायचे आहेत. पण आय बनवण्याच्या आधी आपण हुक पट्टी बनवून तयार करायची आहे आणि दोन्ही पट्ट्यांची उंची बघून घ्यायची आहे, एकसारखी आहे की नाही ते. तर हुक पट्टी बनवताना ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची, वरती दाब टीप द्यायची आणि ही पट्टी मात्र पूर्ण ब्लाऊजच्या आतमध्ये कव्हर होईल अशा पद्धतीने ठेवायची अशी. आता ही जी पट्टी कव्हर करायची आतमध्ये तिला एकदा फोल्ड करायचे, पुन्हा डबल फोल्ड करायचे आणि जो शिलाईचा भाग आहे तो पूर्ण आतमध्ये घ्यायचा आहे. म्हणजे ही जी अस्तरची पट्टी आहे ही बाहेरच्या बाजूने दिसणार नाही, म्हणजे हुक पट्टीची पट्टी बाहेरच्या बाजूने दिसणार नाही आणि आय पट्टीची पट्टी मात्र बाहेरच्या बाजूने दिसते. अशा पद्धतीने तुम्ही ह्या दोन्ही पट्ट्या जोडायच्या, एक्स्ट्राचं कापड कट करायचे आणि खालच्या बाजूनेही एक पट्टी सॉरी शिलाई मारून घ्यायची आहे. आता आय बनवताना मात्र वरच्या बाजूने आपण इथे गोटपट्टी लावणार आहे. जर तुम्ही गोटपट्टी नसेल लावणार, तुम्ही अगोदरच इन आउट केलेला असेल तर त्या पद्धतीने तुम्ही मार्किंग करू शकता, पण मी इथे गोट लावणार आहे आणि नंतर दोन दोन इंचावरती आय पट्टीसाठी मी मार्किंग केलेलं आहे. आता तुमच्या ब्लाऊजची जी काय पट्टीची उंची आहे त्यानुसार तुमचं आय पट्टीचं मेजरमेंट कमी जास्त होऊ शकतं, फार फार तर पावणे दोन इंच किंवा दीड इंचापर्यंत होऊ शकते. जेवढी ब्लाऊजची उंची आहे तेवढं कमी जास्त होऊ शकतं. आता तश ते केल्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकत असाल मी इथे आय बनवून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी मशीनवरती इझिली I बनवून घेऊ शकता. एक्स्ट्राचे धागे कट करून घ्यायचेत. अशा पद्धतीने हुक पट्टी आणि आय पट्टी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी पद्धत कशी वाटली ती कमेंट करून अवश्य सांगा. चला तर मग पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.